सध्याच्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या एकीकडे सुजयदादा विखे सुजय विखे व दुसरीकडे निलेश लंके, काय वाटतं?
सध्याचं जर वातावरण बघितलं तरी सरळ सरळ सुजयदादा विखे पाटील यांच्या यांच्याकडून दिसतोय. त्याच्यामुळं आता कसं वातावरण आहे, आजकाल कोणीही यायचं राजकारणात उभा राहायचं ह्या गोष्टी नाही चालत. आता विखे घराणा ही पूर्वीपासून तळागाळात माणसात उठल्या बसलेले, त्याच्यामुळं नवीन माणसाचं काहीही चालणार नाही. आता लाट सुजयदादा विखे पाटील वर नरेंद्र मोदी यांना परत पंतप्रधान करायचं आहे, त्याच्यामुळं जनतेचा एक कौल सुजयदादा विखे पाटील यांच्याकडूनच राहणार आहे. त्याच्यामुळं लंके अजून कोणी त्यांची मंडळी राहील, अजून कोणी राहील, इथं कुणाचंही पान चालणार नाही. इथं फक्त सुजयदादा विखे पाटील हेच निवडून येणार.
जामखेड श्रीगोंदा रस्त्याला त्यांनी भरीव निधी आणला आणि हा रस्ता आता तुम्ही पाहताय, दररोज तुम्ही त्या रस्त्याने येत जाताय, तुम्ही त्या रस्त्याच्या बाबत काय समाधानी आहात काय? काय वाटतं तुम्हाला, त्यांनी एवढा निधी आपल्याला या रस्त्याला मिळालेला आहे, याबाबत तुमचं मत काय?
आजपतोर बरेच खासदार झाले, आमदार झाले, बरेचसे इलेक्शन झाले, पण आजपतोर कुणीही रस्त्यासाठी धडपड केली नाही. आज पाच वर्षात सुजयदादाला लोकांनी जसं निवडून दिलं त्याच पद्धतीने भरपूर त्यांनी निधी बी आणला आणि जिथं रस्ते जायसारखे नव्हते तिकडे केले. आज जामखेड कर्जत रस्ता जर तुम्ही बघितला तर असा रस्ता आमच्या कधीच झाला नसता कोणत्याच पिढीत, पण ह्या पिढीत आम्हाला सुजयदादा ह्या यांच्यामुळं ह्या रस्ता बघायला भेटला.